नमस्कार मंडळी, Treat yourself या आपल्या YouTube चॅनलवर मी सोनाली तुमचे स्वागत करते. आणि आज आपण बनवली आहे कांदा, बटाटा आणि मिरची भजी आणि भजी पाव. तर मी कोणत्या कोणत्या प्रकारे भजी बनवली आहे ते तुम्ही नक्कीच बघा. आणि भजी एकदम कुरकुरीत क्रंची झाली आहे, तेलही अजिबात सोकून घेतलेलं नाहीये, तुम्हाला मी दाखवतेच. तर बघू शकता आपला भजी प्लॅटर आणि मी ते दोन प्रकारच्या चटण्याही दाखवल्या आहेत. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने करून बघितल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की तुमची पण भजी अशा प्रकारे कुरकुरीत आणि चमचमीत झाली की नाही.
2 बटाटे, 5 कांदे आणि मिरची. बटाटा आपण सोलून घेणार आहोत. एक बटाटा खराब झाल्यामुळे मी एकाच बटाट्याची भजी बनवते. तर बघू शकता अशा प्रकारे मी बटाटा सोलून घेतला आहे, स्लायसर घेतला आहे आणि त्याच्या साहाय्याने मी स्लाइस करून घेणार आहे बटाटे. तर बघू शकता एकसारखे बारीक पातळ किसले जातात त्यावर, म्हणून मी अशा प्रकारे करते. त्यानंतर कांदा आपण बारीक चिरून घेणार आहोत. लांबडा घ्यायचा आहे कांदा आणि चिरायचा आहे. सुरीच्या साहाय्याने पण आपण करू शकतो, तर सुरीच्या साहाय्याने पण मी तुम्हाला करून दाखवलं आहे. व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मिरची घालून घेणार आहोत. मिरची पण एकदम बारीक कट करून घेऊया आपण. मीठ चवीप्रमाणे, ओवा आपण क्रश करून घेऊया थोडा, पाव चमच घेतला आहे मी ओवा. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, पण मी सजेस्ट करेन कमीच घाला, कमी घालून छान लागते भजी. हळद आणि इथे मी धणे घेतले आहेत, थोडे ठेचून घेतले आहेत, बारीक करून घेतले आहेत, क्रशच आहे. कांद्याला मीठ टाकल्यामुळे व्यवस्थित पाणी सुटतं आणि आपण त्याच पाण्यामध्ये आपण बेसन टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ॲडिशनल पाणी टाकणार नाही आहोत. तर बघू शकता आपलं बॅटर रेडी आहे. आता बटाटा भजीसाठी लागणारं आपण बॅटर रेडी करूया. बेसनच्या पिठामध्ये आपण आता हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडा ओवा, मीठ चवीप्रमाणे, लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे. इथे आपण बेसनचं पीठ एकदम पाणी ओतून बॅटर रेडी करून घेणार नाही आहोत, तर आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालूनच बॅटर रेडी करायचं, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि आपण इथे बेसनमध्ये सोडा घालत नाही आहोत, त्यामुळे व्यवस्थित आपलं बॅटर फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच आपण व्यवस्थित बॅटर रेडी करून घेतलेलं आहे, बघू शकताय. अशा एवढ्या प्रकारे घट्ट आपण बॅटर ठेवणार आहोत. तेल घेतलं आहे कढईमध्ये. तर बघू शकता अशा प्रकारे मी सर्व भजी, बटाट्याची भजी आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तेलामध्ये बटाट्याची भजी सोडल्या सोडल्या बघा कशी टम्म फुगली आहे. आपण इथे कोणत्याच प्रकारचा सोडा घातलेला नाही आहे, तांदळाचं पीठही घातलेलं नाही, तरी आपली भजी अशी क्रंचीच राहणार आहे आणि टम्म फुगलेलीच राहणार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या बटाट्याची भजी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
कांदे बटाटे पण भाज्या होतील.
इथे मी मिरच्या पण इथे मी मिरच्या देखील फ्राय करून घेते. आपली मिरची भजी देखील तळून झालेली आहे. कांदा भजी सोडून घेऊया आता आपण तेलामध्ये. आपण कोणतीही भजी कमी गॅस करून फ्राय करायची नाही, तसं केल्यास भरपूर तेल सुकून घेतं बॅटर, म्हणून शक्यतो मीडियम टू हाय ह्या फ्लेमवरच आपण सगळ्या भजी फ्राय करून घेतल्या आहेत. तर बघू शकता इथे आपली कांदा भजी रेडी आहे. आपण आता काढून घेतोय.
आता आपण चटणी बनवण्यासाठी, लसूण चटणी बनवण्यासाठी आपण आता बेसन थोडं फ्राय करून घेणार आहोत. जे आपलं उरलेलं बेसन आहे ते असं एकदम वरतून पातळ सगळीकडे सोडून घ्यायचं आहे. चला तर हे पण रेडी झालं आहे. मी तुम्हाला लसूण चटणी दाखवते. तर इथे मी लसूण घेतली आहे, जे आपण बेसन तळून घेतलं ते घालून घेते आहे. त्यामध्ये 2 चमच सुकं खोबरं घालून घेतलं आहे, लाल तिखट 1.5 चमच, चवीप्रमाणे मीठ. सगळं आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. इथे मी हिरवी चटणी बनवण्यासाठी 4 मिरच्या घेतल्या आहेत, 1 वाटी कोथिंबीर, 5 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 पानं पुदिना, चिंच आणि गूळ. व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊया आणि आपण त्यानंतर मीठही ॲड करून घेणार आहोत. आपली चटणी रेडी आहे. मीठ टाकून घेतो आपण त्यामध्ये. तर बघू शकता आपली चटणी तयार झाली आहे.